अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा नवीन सेवेकऱ्यांसाठी. जे काही नवीन सेवेकरी आहेत की ज्यांना अजून स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी किंवा माहिती नसेल तर माझा व्हिडिओ त्यांनीच म्हणजे क्लिक केला असेल की आपलं थंबनेल असेल किंवा टायटल बघून, कारण जर नवीन सेवेकरी तुम्ही असणार तर तुमच्यासाठी आवश्यक अशी माहिती आहे असं मी सांगेल. आणि तुमच्या मनातले सगळे काही जे प्रश्न असतील त्यांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील की आपण नवीन सेवेत आलेलो आहोत तर आपल्याला आता सुरुवात कुठून करावी आणि कोणत्या ग्रंथापासून सुरुवात करायची आहे, दररोज आपण कुठली सेवा महाराजांची करायची आहे. त्यानंतर बाकीचे प्रश्न तुम्हाला जे काही आहे तुमच्या आयुष्यात घडत असतं ते नंतर, आधी महाराजांच्या शरण येणं किंवा महाराजांच्या तुम्ही समोर बसतायत किंवा तुम्ही स्वामी सेवेत आलेले आहेत तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की तुमचं पूर्व पुण्याई असेल म्हणूनच तुम्ही इथपर्यंत आलेले आहेत हे लक्षात घ्या. जे कोणी स्वामी सेवेत बसत असतो त्यांचं पूर्व पुण्य लागत असतं आणि त्यामुळेच ते महाराजांच्या चरणी बसत असतात. असा कुणीही जो माणूस असतो ऐरागैरा तो कुणीही महाराजांच्या चरणी बसत नाही. त्यांना खूप पुण्य लागतं, स्वतःचं कर्मफळ लागतं, त्यामुळे तो व्यक्तीच बसत असतो असं मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल. म्हणून तुमचं पुण्याई खूप असेल म्हणून तुम्ही महाराजांच्या मार्गी आलेले आहेत. आता आपण महाराजांची सेवा जी असते, नित्य सेवा जी असते ती कशी करावी किंवा कोणती करावी. तुमच्या घराजवळ जर मठ, केंद्र किंवा आपलं मंदिर असेल, मंदिरामध्ये पण घेण्यात येतात आपले जे साप्ताहिक जे असतात केंद्र असतात ते घेण्यात येत असतात, आरती वगैरे घेण्यात येते, असं काही असेल तर ते नक्कीच बघा, विचारून बघा. दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर ते बघा, असेल तर अतिउत्तम. आणि तुम्ही केंद्रात दर गुरुवारी केले तर चांगलंच आहे. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, महाराज आपले गुरु असतात आणि आपण गुरुवारच्या दिवशी निदान आपल्याकडून आपण सहखुशीने तिथे जायचा प्रयत्न करायचा आहे. महाराजांना भेटायला आपल्याला गुरुवारी जायचं आहे. नाहीच केंद्र किंवा मठ असेल तर आपल्या घरामध्ये महाराजांचा छोटासा अगदी तुम्ही फोटो आणा तरी देखील चालेल. मी तुम्हाला म्हणणार नाही की लगेच मूर्ती आणा, मोठा फोटो आणा, हे आणा, ते आणा, नाही. तर आपल्या घरात आपण जर सेवा सुरू करणार असणार तर आपल्या घरात सगळ्यात आधी छोटासा का असेना आपल्या घरात फोटो असणं खूप आवश्यक असतं. कारण आपल्या घरात आपण त्यांना अधिष्ठान करणं आणि आपल्या घरात जागा देणं म्हणजे महाराज सुद्धा आपल्याला बघत असतात की आपण दररोजचं जे जीवन असतं ते कसं व्यतीत करतो, कसे वागतो, कसे बसतो, कसे बोलतो, ह्या गोष्टी बघत असतात. म्हणून फोटो असणं खूप आवश्यक आहे. आपण कोणती सेवा दररोज त्यांच्यासाठी सेवा कोणती करतो आहे ते सुद्धा बघतात. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल आवश्यक असं मी जसं सांगितलं फोटो तुम्हाला पाहिजे, तसंच जपमाळ तुमची स्वतःची पाहिजे, जपमाळ हवी. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ तुम्हाला लागणार आहे. आता हा ग्रंथ जो आहे तो हा असाच नाही तर दुसरा देखील असतो. तर ते दोन प्रकारचे तीन प्रकारचे देखील असू शकतात. श्री स्वामी चरित्र सारामृत नाव मात्र हेच आहे, नाव वेगळं नाही. मात्र तुम्हाला वरचं कव्हर, तुम्ही बोलाल ताई तुमचं येलो कलरचं आहे किंवा असं आहे आणि दुसरं माझ्याजवळ आहे त्याचं वेगळं आहे, तर चालेल, काही हरकत नाही. अक्कलकोट प्रणित देखील असतात आणि आपले dindori pranit देखील असतात. कुठलाही ग्रंथ तुम्हाला अवेलेबल होईल तो तुमच्याजवळ हवा. तसंच मी तुम्हाला सांगेल नित्यसेवेचा हा जो ग्रंथ आहे बघा, हा जो ग्रंथ असतो हा देखील तुम्हाला लागणार आहे, कारण यामध्ये सगळे काही वर्षभरात आपले जेवढ्या सेवा चालत असतात त्या सेवांची मंत्र स्तोत्र जे असतात संपूर्ण या ग्रंथामध्ये दिलेले असतात. <clears throat> आता नित्यसेवा किंवा महाराजांची रोज आपण दररोज सेवा काय करावी, दररोजची सेवा करणं म्हणजेच त्याला स्वामी मार्गात नित्यसेवा म्हटलं जातं. आता नित्यसेवा काय करावी, महाराजांचा फोटो वगैरे तुमच्या घरात जर तुम्ही म्हणजे ठेवलेला असणार तर प्रयत्न करायचा आहे आपण महाराजांना जवळ छोट्या वाटीमध्ये दररोज खडी साखर का असेना नैवेद्य आपण ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आपल्या परीने. तुम्ही जेवणाचा ठेवला तर अतिउत्तम, जे तुमच्या घरात जेवण बनत आहे भाजी चपाती ते ठेवलं तर अतिउत्तम, कारण मी स्वतः नैवेद्य दररोज भाजी चपातीचा असतो. पण तुम्ही बोलाल ताई तुमच्याकडे मूर्ती आहे, आमचा फोटो आहे तरी ठेवायचा का, तर ठेवला, तुमची इच्छा असेल तर ठेवू शकतात. नाही तुम्हाला जमत, वेळ नाही एवढा, तर अगदी खडी साखर तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालेल. दररोज खडी साखर ठेवा, ती खडी साखर आपण सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्या, परत दुसऱ्या दिवशी परत आपण खडी साखर ठेवू शकतो या पद्धतीने. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेन, दररोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे यामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर एकवीस अध्याय हे कसे पठण करावे, आज आहे आज जो काही वार असेल तुम्हाला सुरुवात करायची आहे, तुमचं मन झालं की मी आता स्वामी सेवेला सुरुवात करणार आहे, गुरुवारी केलं तर अतिउत्तम, कारण महाराजांचाच वार आहे, स्वामी पुण्यतिथी असते त्या दिवशी करा, दत्त जयंती असते, असे बऱ्याचशा गोष्टी येतात तेव्हा तुम्ही स्वामींची सेवा चालू केली तरी देखील चालेल. पण या कोणते सण वार व्रत वगैरे काहीच नाही आणि तुमचं मन झालं की मला आजपासूनच सुरुवात करायची आहे, त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा. आपल्याला बुद्धी देणारे, आपलं मन परिवर्तित करणारे हे महाराज असतात, ते तुम्हाला जसं सुचवतील तसं तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. गुरुवारी केलं तर चांगलंच, पण इतर वारी देखील तुम्ही सुरुवात करू शकता, काही हरकत नाही. तर या या ग्रंथामधले दररोज तुम्हाला तीन अध्याय पठण करायचे आहेत. म्हणजेच कसे, एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे, आज आपण एक दोन तीन हे आपण पठण केले, तीन अध्याय सुरुवातीचे. दुसऱ्या दिवशी उद्याच्या दिवसाला चार पाच सहावा अध्याय येईल, परवाच्या दिवशी पुढचे अध्याय येतील आठ नऊ, ठीक आहे, पुढचे येतील, हे लक्षात घ्या. सात आठ नऊ येतील. या प्रकारे तीन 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 असे अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. एकवीस अध्याय हे सात दिवसात संपणार असतात, म्हणजे एक वेळा तुमचं पठण होईल, म्हणजे एक पारायण म्हणता याला, तर एक वेळा पठण होऊन जाईल पूर्ण ग्रंथ. त्यानंतर संपल्यानंतर, ग्रंथ संपल्यानंतर आठव्या दिवशी तुम्हाला पहिल्यापासून परत सुरुवात करायची आहे. आठव्या दिवशी परत एक दोन तीन अध्याय पठण करायचे आहेत. या पद्धतीने या ग्रंथाचं वाचन आपलं आयुष्यभर आपल्याला करायचं आहे. दररोजच्या जीवनामध्ये जसं आपण जेवण करतो दररोज जगण्यासाठी, त्या प्रकारे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी बसण्यासाठी, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला या अध्यायाचं सर्कल जे बोलतो ना आपण चालू ठेवायचं आहे. तीन तीन अध्याय आपण पठण करायचे आहेत. एकवीस अध्याय झाले, नंतर परत आपण पहिल्यापासून सुरुवात करायची. एक पारायण झाल्यानंतर एका ताईंचा प्रश्न होता, ताई मग एक पारायण झालं की आपण उद्यापन करायचं का? तर नाही, नित्यसेवेला कुठलंही उद्यापन वगैरे नाही. जे आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्याला उद्यापन वगैरे त्या गोष्टी वेगळ्या असतात. मात्र ही एक आहे, जसं मी बोलली मगाशी जेवण करतो त्या प्रकारे ही सेवा आपल्याला आयुष्यभर करायची आहे. म्हणजे दररोज तीन तीन अध्याय पठण करणे. तसंच तुम्हाला सांगेल, अकरा माळी जप आपल्याला दररोज करायचा आहे, अकरा माळीच करायचा आहे. आता तुम्ही बोला नवीन आहेत तुम्ही, तुम्हाला बसायला त्रास होईल, ह्या गोष्टी होतील, अर्धा तास लागतो, पंचवीस मिनिटं तर अर्धा तास लागू शकतो अकरा माळी व्हायला. सुरुवातीला तुम्ही एक माळ घ्या, नंतर दोन घ्या, तीन घ्या, अशा करत करत तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. कारण का अकरा माळीच जप का घेतात आणि हे तीनच अध्याय का वाचतात? तर तीन अध्याय का वाचतात? भूतकाळामध्ये काही चुका आपल्याकडून घडलेल्या आहेत, त्यांना क्षमा मिळण्यासाठी एक अध्याय असतो. वर्तमान काळ जो आपण जगत असतो यासाठी एक अध्याय असतो, आणि येणारा जो भविष्य काळ असतो त्याच्या ज्या अडथळे असतात त्याचे ते निवारण्यासाठी एक अध्याय असतो. म्हणून आपल्याला नित्याने ही सेवा तीन अध्यायांची करायची असते. तसंच अकरा माळी जप आपल्याला दररोज करायचा असतो. दररोज अकरा माळी जप कोणासाठी? एक गुरूंसाठी, एक आई वडिलांसाठी, एक कुलदेवीसाठी, एक पित्रांसाठी आणि एक माळ फक्त आपल्या स्वतःसाठी असते. फक्त एकच माळ आपल्या स्वतःसाठी असते. त्यानंतर उरलेल्या सहा माळी ज्या असतात ह्या आपल्या आपल्या अंगामध्ये जे आपल्या शरीरात षडरिपू असतात त्यांच्यासाठी असतात सहा माळी. कारण का तुम्ही जेव्हा सेवेत येत असतात तुम्हाला होणारा जो त्रास असतो त्या सेवेत बसू देणार नाही. तुमचे कर्म, पाप कर्म, नकारात्मकता जे काही तुमच्या सोबत असेल ते तुम्हाला बसू देणार नाही महाराजांच्या सेवेत. मात्र जसा जसा तुम्ही सहा माळी जप दररोज दररोज करणार आहेत तर या जपाने ते औषध मिळेल आणि ते बाहेर निघेल. तुमच्या अंगातील, तुमच्या घरातील जे षडरिपू असतात ते बाहेर निघायला मदत होते. म्हणून आपल्याला दररोज कटाक्षाने अकरा माळीच होतील याची दक्षता आपण घ्यायची आहे आणि तेव्हाच आपण स्वामी सेवेकरी हे म्हणायला सुरुवात करायची स्वतःला. ठीक आहे, तुमचं एक माळ झाली, दोन झाल्या, तीन झाल्या, पण तुम्ही उठता बसता एखाद दिवस नाही झाली सेवा तर तुम्हाला सांगेल भांडे घासतो आपण तेव्हा आपण नामस्मरण चालू ठेवायचं मनातल्या मनात, धुणं धुत असतो तेव्हा नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवायचं. या गोष्टी तुम्ही करू शकतात. नामस्मरणाला कुठेही बंदर नाही, तुम्ही नामस्मरण कुठेही करू शकता, गाडीत करू शकता, शेतात करू शकता, जॉबवर आहेत, ट्रॅव्हलिंग मध्ये आहेत, कुठेही तुम्ही नामस्मरण करू शकतात महाराजांचं, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचे अशा प्रकारे सुद्धा अकरा माळी जप होऊन जातील. तर ही तुम्हाला नित्य सेवा म्हणून करायची आहे. बाकी तुम्हाला ही सेवा केल्यानंतर तुम्हाला सांगते नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे मार्गी लागत असतात. ही सेवा तुम्ही चालू केली तर नव्याण्णव टक्के तुमचे जे काही अडथळे येत असतात ते, मात्र जर तुमचे काम पूर्ण होत नाही त्यासाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा ज्या असतात त्या कराव्या लागत असतात. कुठल्याही संकल्पयुक्त सेवा ज्या असतात ते फक्त तुम्हाला सांगेल, ही सेवा करत असताना पूर्णपणे आपल्याला शरण जायचं आहे. आपला मीपणा जो असतो, जो अहंकार आपल्यातला असतो तो बाजूला सारायचा आहे आणि स्वामींचा जो मार्ग असतो त्या मार्गावर आपल्याला चालायचा आहे. तेव्हा आपले ही सेवा केल्यानंतर कोणतीही अडथळे जे असतात आयुष्यातले, कोणतीही इच्छा असते ती पूर्ण होत असते. मात्र एक टक्का प्रश्न असे असतात की आपल्याकडून जर पितरांची सेवा आणि कुलदेवीची सेवा जर घडत नसेल तर त्यामुळे आपल्याला अडथळे येत असतात आणि म्हणूनच आपल्याला पितरांची आणि कुलदेवीची सेवा करावी लागते. त्या सेवा करण्यासाठी आपल्याला पर्याय नाही, कारण महाराज जरी गुरु असले आपले पण महाराज काही करू शकत नाही. सगळ्यात आधी आपल्यावर हक्क पितरांचा आणि कुलदेवीचा असतो, कारण देव सुद्धा काही करू शकत नाही, म्हणून पितरांची सेवा आपण करणं आवश्यक असतं. तुम्ही जर कुलदेवी आणि पितरांची सेवा करत असणार तर नक्कीच तुम्हाला सांगते, गुरूंची सेवा जर तुम्ही चालू केली, महाराजांची सेवा चालू केली, तुमच्या आयुष्यातील प्रश्न हे मार्गी लागतील. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा जी आहे ती करायची आहे. तुमच्या घरात मूर्ती असेल तर मूर्तीचा दररोज जमलं तर अभिषेक करा. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सांगेल पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त म्हणावं आणि अभिषेक करावा महाराजांचा. त्यानंतर तुम्हाला सांगेल गुरुवारच्या दिवशी गोड पदार्थ बनवून महाराजांना नैवेद्य द्यायचा प्रयत्न करायचा आहे. आपण फोटो असला तरीही चालेल, फोटो आपण पुसून घ्यावा दररोज, मात्र मूर्ती असेल तर दररोज आपण अभिषेक केला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. तसंच आरती असेल, तुम्हाला जमलंच, आता नवीन सेवेकरी म्हटलं म्हणजे एवढ्या गोष्टी जमत नाही सुरुवातीला, पण जमलंच तर निदान गुरुवारी तरी तुमच्या घरात आरती घ्या असं मी सांगेल. केव्हाही घ्या, तुमच्या वेळेवर घ्या. की केंद्रात साडेदहाला होते म्हणून आपण साडेदहालाच घ्यायची का, तर नाही. आपण संसार करणारे सांसारिक माणसं आहोत, तर आपल्या वेळेनुसार तुम्ही अकरा वाजता घेतलं तरी चालेल, आठ वाजता सकाळी घेतली तरी चालेल, नऊ वाजता सकाळी घेतली तरी देखील चालेल.
किंवा संध्याकाळी जॉबवर वगैरे जात असणार, जॉबवरून आल्यानंतर तुम्ही संध्याकाळी आरती घेतली गुरुवारी तरी देखील चालेल. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. या पद्धतीने एवढी सेवा तुम्ही केली महाराजांची तरी सुद्धा भरपूर आहे. अशा पद्धतीने महाराजांची सेवा करायची आहे. महाराजांना अष्टगंध लागतं, हिना अत्तर जर शक्य झालं तर हिना अत्तर खूप प्रिय आहे, ते आणू शकतात. वस्त्र अलंकार जे असतं ते तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला महाराजांसाठी काय करायचंय, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगणार नाही. फक्त महाराजांना हळदी कुंकू लावत नाही, अष्टगंध वापरतात, तर तुम्ही अष्टगंधच वापर करा, अष्टगंधाचा वापर करा, एवढं मी तुम्हाला सांगेल इथे. आणि बाकी नैवेद्य वगैरे जसं मी सांगितलं त्या प्रकारे करा. तुपाचा दिवा एक वेळा का असेना आपण महाराजांना लावायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची महाराजांची. नवीन सेवेकरी असणार त्यांनी या पद्धतीने करा. काही तुम्हाला मनात शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट्स मध्ये टाका, मार्गदर्शन करायचा पुरेपूर प्रयत्न करेल, कारण आपल्याला महाराज तेच शिकवतात, कडीने कडी आपल्याला जोडायची आहे. एक एका सेवेकराने दुसऱ्याला घडवायचं, दुसऱ्याने तिसऱ्याला घडवायचं आहे. तर चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला अवश्य अशी वाटली असेल असेल आणि आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.